नमस्कार, मी श्वेता पवार. SITI TV LIVEच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
जम्मू काश्मीर येथील पहलगाम येथे पर्यटकांवरती झालेल्या भ्याड आतंकी हल्ल्याच्या निषेधार्थ सोलापूरचे खासदार प्रणिती शिंदे यांनी दिनांक 24 एप्रिल रोजी गुजरातमधील वलसाड आणि दिनांक 25 एप्रिल रोजी हैदराबाद येथील पीपल्स प्लाझा येथे काँग्रेस पक्षाच्या वतीनं आयोजित कॅन्डल मार्चमध्ये सहभागी होऊन निष्पाप भारतीय नागरिकांची हत्या करणाऱ्या या आतंकवाद्यांच्या विरोधात घोषणा देत तीव्र निषेध केला. देशावर ओढवलेल्या दुःखद प्रसंगात आम्ही सरकारसोबत आहोत. केंद्र सरकारने या अतिरेक्यांवर आणि त्यांच्या मास्टरमाइंडवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली. तसेच यावेळी या दुर्दैवी आतंकी हल्ल्यात बळी पडलेल्या 27 निरपराध नागरिकांना श्रद्धांजली वाहण्यात आली. या कॅन्डल मार्चमध्ये काँग्रेस पक्षाचे नेते मंडळी, नागरिक, पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला होता.